नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या युट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही रोज रोज कारभारणीच्या रेसिपी बघताय, म्हटलं कारभारणीला जरा आज वेगवेगळ्या बाहेरच्या ठिकाणी जरा फिरू म्हटलं, पावसाळ्याचे दिवस पण आहेत म्हणून मंडळी का नाही आज आम्ही चाललोय कोल्हापुरात कनेरी मठ आणि सद्गुरू संत बाळूमामाच्या दर्शनाला श्री क्षेत्र आदमापूर या ठिकाणी. चला प्रवासाला सुरुवात करणार आहे आणि आज आमच्या सोबत बघा शिवांगी, मोनो, समृद्धी, आम्ही सगळे आहेतच. आमच्यासोबत परत आमचे बंधू आहेत, बंधूंची पूर्ण फॅमिली आहे आणि आमचे अक्कांची सुद्धा पूर्ण फॅमिली आज आमच्यासोबत प्रवासाला असणार आहे. पुढे गेल्यावर मी सगळ्यांचा परिचय तुम्हाला देणार आहे. चला आता सुरुवात करूयात. काय झालं, काय झोप झाली का? नाही, सकाळी उठून लवकर आवरल्यात आणि गाडीत झोप काढल्यात. आता गाडी तू चालव ना, तू चालवतेस काय? तर आता आमच्यासोबत आमचे बंधू आहेत, दाखले बंधू आणि त्यांची पूर्ण फॅमिली, आणि इकडं ओळख तर झालेलीच आहे. आणि थोड्याच वेळानंतर आमच्या अक्का आणि दाजी सुद्धा येऊन आमच्यासोबत प्रवासाला सुरुवात करणार आहेत. तर तुम्ही गाडी कॅमेऱ्याकडे चला. तर मंडळी आता आमच्या अक्का पण आलेल्या आहेत, दाजी पण आहेत. खूप दिवसांनी आता एकत्रित आमचा प्रवास होणार आहे. तर प्रवासातल्या बऱ्याच गमती जमती आता आपण जाऊयातच तिकडे. कसं म्हणताय, कसं झाला इथपर्यंत प्रवास? आमचा आरशू काय त्रास दिला का? नाही ना? कसा तो लय गडी शान आहे. चालतंय, चला मग. छत्रपती तारा राणी चौकात आता आपण आहोत. कोल्हापुरात आल्यानंतर या चौकात गेल्याशिवाय का नाही कोल्हापुरात आल्यासारखं वाटतच नाही बघा. त्यामुळे आता आम्ही पंचगंगा नदी ओलांडून पुढे या चौकामध्ये आलेलो आहे. आता महालक्ष्मीकडे आमचा प्रवास असणार आहे. चला जाऊयात आता तिकडे. तर मंडळी आता आम्ही कोल्हापुरामध्ये पोहोचलेलो आहे. पहिल्यांदा सगळ्या गाड्या इकडे आम्ही पार्क केलेल्या आहेत, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत, सुरक्षित गाड्या पाहिजेत. आणि कोल्हापुरात कसं कायमच पर्यटकांची वर्दळ चालू असते, त्यामुळं आपापल्या गाड्या पहिल्यांदा सुरक्षित कुठं असतील तिथं आपण आपल्या गाड्या लावायच्यात. आणि आत्ता आम्ही कोल्हापुरामधल्या बिंदू चौकात आहे. पाठीमागचं बिंदू चौक आहे. बरेच ऐतिहासिक कार्यक्रम याच ठिकाणी होतात. तर असा हा ऐतिहासिक ठिकाण आहे. चला आता आपण महालक्ष्मी मंदिराकडे जाऊयात.
ऐतिहासिक भवानी मंडप आहे, मस्त पद्धतीने तुम्हाला बघायला मिळत आहे. दगडी बांधकाम आहे. या भवानी मंडपात आपण पहिल्यांदा महालक्ष्मीचं दर्शन घेणार आहे.
अक्का लवकर लवकर घ्या, पावसाला सुरुवात झाली बघा. कोल्हापुरात समधीकडे आज पाऊस असल्यामुळं आज काही लय गर्दी नव्हती, त्यामुळं लवकरच दर्शनासाठी नंबर लागला बघा. पूर्ण मंदिराला प्रदक्षिणा घालून घरच्या सर्वांना मंदिर दाखवलं बघा.
पळा पळा लवकर, पावसात मी भिजाले, पळा लवकर.
अरा रा रा, आता काय पाऊस ढिल्लं सोडना बघा. तरी पण ठरलं पावसातच दर्शन घ्यायचं.
मंडळी छानपैकी दर्शन झालेलं आहे. मुसळधार पाऊस चालला आहे. पावसात सुद्धा का नाही भाविक भक्तांची चांगली गर्दी आहे, तरी सुद्धा आमचं लवकर दर्शन झालं. आता पाऊस होतोय, चला आता बाहेर पडूयात आपण मंदिरात.
चला, महालक्ष्मीचं दर्शन तर लवकरच झालं बघा. पाऊस जास्त असल्यामुळे पेढ्याचा प्रसाद घेत अर्धा तास तिथंच थांबलो.
तर मंडळी अर्धा तास पाऊस झोडपून काढलाय बघा. आता महालक्ष्मी मंदिरातून बाहेर पडून इकडे राजवाड्याकडे चाललोय, भवानी मंदिरात. चला आता.
महालक्ष्मीचं दर्शन झाल्यानंतर आम्ही पुढे आलो भवानी मंदिरात. तर मंडळी काय छान योगायोग बघा, आम्ही आलोय तर नेमका आरतीच्या टायमिंगलाच, त्यामुळं आम्हाला आरती घावली बरं का. हे आहेत कोल्हापुरातील छत्रपती घराण्यातील माधुरिमा राजे यांच्याच हस्ते हे आरती सुरू आहे. त्यानंतर आम्ही सहपरिवार संपूर्ण मंदिर फिरून पाहिलो आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या कार्याविषयी माहिती घेतलो.
कोल्हापूरविषयी बराच वेळ चर्चा केल्यानंतर माधुरिमा राजेंनी गावाकडची टेस्टसाठी न विसरता शुभेच्छा दिल्या.
तुमचं अभिनंदन. आणि असंच तुम्ही छान आपल्या ज्या खऱ्या अर्थानं ज्या चव आहे आपली गावाकडची, तेच खाण्यासाठी सगळी लोक उत्सुक असतात. आणि आजकाल पर्यटना पर्यटकांना पण आपल्याकडं म्हणजे माहिती आहे, कोल्हापूरचा हा जो भाग आहे इथे सगळे खवय्ये आहेत आणि तुम्ही अतिशय चांगलं काम करताय, तुमचं अभिनंदन.
आता इथूनच बाहेर पडण्यापेक्षा आता कोल्हापुरात आलोय तर इथं परिसरात थोडंसं आपण नाश्ता करणार आहे. नाश्ता करून जाऊ पुढं, मग पुढचा प्रवास आपला कनेरी मठाकडे असणार आहे.
हो, चालतंय की.
चला या नाश्ता करून जाऊया.
पावसात भिजल्यामुळं आज सर्वांनाच रोजच्यापेक्षा जरा जास्तच भूक लागली बघा. म्हणून आम्ही आलो जवळच असणाऱ्या नाश्ता सेंटरमध्ये आणि घेतलो बघा एकदम सगळ्यांनाच ॲपे.
घ्या. संपत्ती घे.
घ्या
आता मस्त आपण सगळं दर्शन वगैरे घेऊन आलेले आहे आणि पावसात भिजून आल्यामुळे भूक पण लागलेली आहे, त्यामुळे आपण इथं आप्पे घेतलेले आहे सगळेजण. तुम्ही पण खायला या आणि सगळं आपण खाल्ल्यावर तुम्हाला टेस्ट पण सांगणारच आहे. हे घ्या म्हणून.
तर मंडळी, आत्ता आम्ही महालक्ष्मीचं आणि भवानी मातेचं दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही पुढे जाणार आहोत कनेरी मठ आणि आदमापूर बाळूमामा या ठिकाणी. तुर्तास आजचा व्हिडिओ आपण इथंच समाप्त करतोय. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कनेरी मठाचा ब्लॉग बघायला मिळेल, त्यामुळं नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.